घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 9962525115, 8855808162. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Palus येथील पोलीस उपनिरीक्षक महेश बाळासू गायकवाड यांनी फिर्यादी अल्फाज फिरोज मुल्ला राहणार बांबवडे यांच्याकडून 8 लाख रुपयांची मागणी करून त्यातील 2 लाख रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग SANGLI यांनी त्यांना रंगेहात पकडले. आरोपी गायकवाड यांच्यावर भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988चे कलम 7 प्रमाणे कारवाई करून ताब्यात घेण्यात आले. ही घटना बुधवार दिनांक 2 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता घडली. याबाबतची अधिकची माहिती अशी की अल्फाज हा हॉटेल व्यावसायिक आहे. या व्यतिरिक्त तो फॉरेक्स ट्रेडिंगचा व्यवसाय देखील करतो. दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी मारहाणीच्या गुन्ह्यात तक्रारदार याला सह आरोपी करण्यात आलं होतं. त्यानंतर तक्रारदार याला दिनांक 4 जानेवारी रोजी किसान टायर्स पलूस येथून ताब्यात घेऊन पलूस पोलीस ठाण्यात आणून अटकेची भीती दाखवून अल्फाज यांच्याकडे 10 लाखांची मागणी केली होती. त्याच दिवशी अल्फाज यांच्याकडून 2 लाख रुपये घेऊन तक्रारदार यांना अटकपूर्व जामीन करून घ्या असे सांगून सोडून देण्यात आले होते. दिनांक 20 जानेवारी रोजी तक्रारदार यांना सदर गुन्ह्यात उच्च न्यायालय येथे जामीन मंजूर झाला. त्यानंतर यातील आरोपी गायकवाड यांनी तक्रारदार यांना समक्ष पोलीस ठाण्यात बोलवून फोनद्वारे 8 लाख रुपये देण्याची वारंवार मागणी करून तगादा लावला होता. दिनांक 25 मार्च रोजी तक्रारदार अल्फाज याला पोलीस ठाण्यात बोलावून उर्वरित 8 लाख रुपये कधी देणार, अन्यथा तुझी चारचाकी गाडी नमूद गुन्ह्यात जप्त करीन, तसेच फॉरेक्स ट्रेडिंग अनुषंगाने तुझी चौकशी चालू आहे, त्यामध्ये तुझ्या विरुद्ध अजून एक गुन्हा दाखल करीन, उर्वरित 8 लाख रुपयांची मागणी केली. दिनांक 2 एप्रिल रोजी यातील पलूस पोलीस ठाण्यातील महेश गायकवाड यांच्या ऑफिसमध्ये पडताळणी केली असता गायकवाड यांनी तडजोडी अंती 2 लाख रुपये लाचेची मागणी केल्याचे अल्फाज यांनी पुराव्यासह सादर करताच लाचलुचपत पथकाने सापळा रचून आरोपी महेश गायकवाड यांना रंगेहात पकडले. आरोपी महेश बाळासो गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक, पलूस पोलीस ठाणे वर्ग 2 यांच्या विरुद्ध पलूस पोलीस ठाणे येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988चे कलम 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत पोलीस उपायुक्त पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक विजय चौधरी, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली उमेश पाटील, पोलीस उपअधीक्षक SANGLI, विनायक भिलारे, पोलीस निरीक्षक किशोर कुमार खाडे, पोलीस निरीक्षक तसेच पोलीस अंमलदार प्रीतम चौगुले, अजित पाटील, उमेश जाधव, सलीम मकानदार, चंद्रकांत जाधव, सुदर्शन पाटील, पोपट पाटील, रामहरी वाघमोडे, सीमा माने, धनंजय खाडे यांनी केले. Bureau report, 7 Star News.